आवळ्याचे महत्व बघा. बघा, आता मम्मी चेक करते की आली वगैरे आहे काय त्याच्यात. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी BhayaTandel स्वागत Bhaya Tandel यूट्यूब चॅनलवरती. आज आपण रनिंगला चाललोय. लेट झालेलो आहे थोडा, 6 वाजलेले आहेत. रोहा दिवा ट्रेन पण गेलेली आहेत. बघा, पूर्ण कालोख आहे आणि थंडी भरपूर भरपूर थंडी लागते. चला आपण रेल्वे स्टेशनला जाऊन भेटू आता आपण. चला, हा समोरला दिसतोय रेल्वे स्टेशनची लाईट बघा. चला आमच्यासोबत कंटिन्यू राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर आता सबस्क्राईब करा, कारण आता आपण डेली व्हिडिओ बनवणार आहोत. डेली व्हिडिओ येतील तुम्हाला बघायला. चला आपण पोचलोय स्टेशनला. बघा, हा आहे स्टेशन. तर आपण आता पायऱ्या चढू. चला, पायऱ्या चढलेलो आहे. हा बघा, मालगाडी इथे थांबलेली आहे. आपण आलोय रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मला. बघू शकता इकडे मालगाडी आहे थांबलेली आणि आपण चाललोय. चला, बघा भरपूर थंडी आहे, हात गार पडलेत. मंडळी, आमची स्पीड बघा, थंडी भरपूर आहे. थोडा थोडा उजडलेला आहे थोडासा.
हा बघा कासू बोट. चला मंडळी, चुलीजवळ आलो शेकाला आणि चूलच विजले बघा. धूर धूर जाऊन झोमते. आता पेटवू आपण चूल. ही बघा पेटली थोडी. धूर जाम झोमताय. आम्ही पेटत नाही आतमध्ये. हा पेटली पेटली. पाणी तापला काय? नाही, थंडीमुळे पाणी तापत नाही लवकर. हात थंड पडलं. मंडळी, आपण आता फ्रेश वगैरे झालो. आता आपण चाललोय दुकानामध्ये. दुकान आज लेट उघडते. आता वाजले बघा किती, 7:30 वाजले. चला तर आता दुकानात जाऊन भेटू.
ए भाया, कॅमेरा बंद कर, मला खाऊ दे. हा मोबाईल चालू केलास तुम्ही कॅमेरा. बघ बघ, मला खाऊ नाही देस, लगेच व्हिडिओ बनवतेस.
अरे राहू दे गे, कुठं गेलो? राहू दे गे, तुम्ही व्हायरल होशील आता.
नाही नाही, तू व्हायरल करशील. तू बंद कर, मी चाललो उडून.
आपण आलो दुकानात. दुकानात आल्यानंतर सगळं साफसफाई केली आणि आता आपण खातोय रानटी आवळा. आवळ्याचे महत्व बघा. आवळा खाल्यामुळे, दररोज खाल्यामुळे क जीवनसत्व मिळते व रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दुसरं कारण आहे याचं पचनक्रिया सुधारते. तिसरं कारण आहे याचं केसांची समस्या दूर होते आणि त्वचेला चमक येते. चौथं ह्याचं उदाहरण आहे की रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते आणि हे फळ सर्व गुणांवर गुणकारी ठरलं जातो, म्हणून हे फळ दररोज एक तरी खाल्लं पाहिजे. मंडळी, आता आपला नाश्ता आलेला आहे. बघा नाश्त्यामध्ये काय काय आहे दाखवतो तुम्हाला. हे 2 डबे आहेत आणि हे कागद आहे, कागदामध्ये पुडीमध्ये काहीतरी आहे, बघू आपण. पहिला डबा ओपन करूया. डबा ओपन करूया आपण. डब्यामध्ये आहेत कांदे पोहे आणि याच्यामध्ये दूध. आणि आता आपण पुडीमध्ये काय आहे बघूया. पुडीमध्ये आहेत हलमाचे लाडू, हलीम मेथी मिक्स, 2 लाडू आहेत. चला आता याचा काम 25 केल्यानंतर भेटू आपण. चला काम 25. मंडळी, आपण काकडी सोलून घेणार आहोत आता जेवणासाठी. 2 काकड्या घेतल्यात आपण. मग हा आहे सोलणा, काकडी सोलण्याचा सोलणा. काकडी वाकडी तिकडी आहे थोडी, थोडी खराब पण आहे बघा, ती कट करू आपण. सोलून झालेली आहेत काकडी ही बघा. आपण काकडी कटिंग करून घेतो बघा. फिनिश. मंडळी, आज संडे आहे आणि जेवणामध्ये काय आहे बघा. आज घरात कोणी नाही, मम्मी पप्पा बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे मला डबा लवकरच आलेला आहे. डब्यामध्ये बघा काय आहे.
चपात्या 2 आहेत, ही एक आणि ही एक चपाती, आणि अंड्याची भुर्जी आहे आणि सलाडमध्ये काकडी आहे. तर या जेवायला. आणि संध्याकाळी काहीतरी जेवणामध्ये वेगळा काहीतरी असेल, मच्छी वगैरे काहीतरी असेल, ते दाखवू आपण संध्याकाळी. चला आता भुर्जीचा मान देऊया आपण. चला नंतर भेटू आपण. आता मंडळी बघा, आता रात्रीचे 8:45 वाजलेत, हे बघा. आणि आपण आता चाललोय घरी, दुकान बंद करून. चला मंडळी, आपण घरी आलो. आता घरी आल्यानंतर जेवायला बसलोय. जेवणामध्ये काय आहे बघा, ज्वारीची भाकरी, ढोमकी मांदेलाचा रस्सा आणि फ्राय केलेली बगे, आणि सलाडमध्ये काकडी आहे, गाजर आणि बीट आहे. या जेवायला मंडळी. सीताफळ खायला जेवल्यानंतर फ्रूट खातो आपण. आता मम्मी चेक करते की आली वगैरे आहे काय त्याच्यात. बघा कशी चष्मा बिस्मा लावून.
हे.
प्रयोगशाळेत आता चेकिंग चालू आहे, लॅबमध्ये पाठवलेलं आहे. बघूया लॅबचा काय रिपोर्ट येतोय, बघू आता.
ओके.
ओके रिपोर्ट आला म्हणजे काहीच नाही, खाऊ शकतो. चला तर मंडळी, आता आपण फ्रूट खाऊन घेऊ, त्याच्यानंतर झोपणार आहोत, एडिटिंग करू आणि झोपू. तर आजची व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. तोपर्यंत टाटा, बाय बाय.